कृषीमंत्री माणिकराव कोकाटे सभागृहात रमी खेळत असल्याचा व्हिडिओ समोर. रोहित पवारांकडून व्हिडिओ पोस्ट, तर कृषीमंत्री रमी बहादूर आव्हाडांचा टोला. राज्यातला शेतकरी मरतोय, कृषी मंत्री मात्र रमी खेळतोय, विरोधकांचा हल्लाबोल. कृषी मंत्र्यांना रमीचं व्यसन, त्यांचा राजीनामा घ्या, महाविकास आघाडीच्या नेत्यांची मागणी. रोहित पवारांचे आरोप कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंनी फेटाळले. मी रमी खेळतच नव्हतो, युट्यूबवर आलेली जाहिरात स्किप करत होतो, कोकाटेंचं स्पष्टीकरण. शिंदेचे मंत्री प्रताप सरनाईकांकडून माणिकराव कोकाटेंची पाठराखण. रमी हा चांगला गेम, आमिर खान आणि शाहरुख खान ही खेळतात, सरनाईकांचं वक्तव्य. महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या जे मनात तेच राज आणि मी साकारणार. सामनाच्या मुलाखतीतून उद्धव ठाकरेंचे पुन्हा युतीचे संकेत. युतीबाबत राज ठाकरेंशी चर्चा करण्यासाठी उद्धव ठाकरे सकारात्मक. राज आणि मी एकत्र आल्यानं महायुतीच्या नेत्यांना पोटशूळ, ठाकरेंचा घणाघात. तर राज आणि मी खुलेआम भेटू, फोनवर बोलू, इतरांसारखे चोरून मारून भेटणार नाही, फडणवीस आणि शिंदेंना टोला. मोदींनंतर कोण याचा विचार संघानं केला असेल, म्हणूनच मोहन भागवतांनी 75 नंतरच्या निवृत्तीची आठवण करून दिली, उद्धव ठाकरेंचा तोला. तर पहलगाम हल्ल्यावरूनही मोदींवर शरसंधान. आदित्य ठाकरे आणि मुख्यमंत्री फडणवीसांच्या हॉटेलमधील भेटीची चर्चा. भेटीच्या बातम्या बघून एक व्यक्ती गावी निघून जाईल, आदित्य ठाकरेंचा शिंदेंना टोला. पहिलीपासून हिंदी सक्तीचा प्रयत्न करून तर बघा, दुकानं नाही शाळाही बंद करू, मनसेकडून पुन्हा एकदा बॅनरबाजीतून इशारा. Dharashiv च्या उमरग्यांमध्ये शिवसैनिकांमध्ये जुंपली. फोटो न छापल्याने पालकमंत्र्यांच्या स्वागतासाठी लावलेले बॅनर शिवसैनिकांनीच फाडले. मंत्री प्रताप सरनाईक यांच्या स्वागतासाठी लावलेल्या बॅनरवरून वाद. उद्यापासून संसदेचं पावसाळी अधिवेशन. दिल्लीत पार पडली सर्वपक्षीय नेत्यांची बैठक. अनेक मुद्द्यांवरून अधिवेशन वादळी ठरण्याची शक्यता. श्रावणाआधीचा शेवटचा रविवार असल्यानं मटन चिकनच्या दुकानाबाहेर खवय्याच्या रांगा. सिंधुदुर्ग पुण्यात मोठी गर्दी, मटन चिकन मासे मार्केट तेजीत. Beed मध्ये प्रेमसंबंधातून तरुणाची हत्या, मुलीच्या भावाकडून तरुणाला बेदम मारहाण, उपचारादरम्यान शिवमचा मृत्यू. परिचारकांच्या संपांमुळे आरोग्य व्यवस्था कोलमडली. राज्यातील 45,000 परिचारिका संपात उतरल्या. रोज 2,000 शस्त्रक्रिया लांबणीवर टाकण्याची वेळ. मुंबई गोवा महामार्गाचं काम डिसेंबरपर्यंत पूर्ण होईल, बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसलेंची माहिती. तर महामार्गाला शेवटची मार्चची डेडलाईन, 16 वर्षापासून महामार्ग रखडलेलाच.
खडकवासला धरणातून पाण्याची आवक बंद झाल्यानं विसर्गही थांबवला. पाऊस थांबवल्यानं पाण्याची आवकही थांबली. धरण साखळीत 78% साठा. आजपासून 18 जिल्ह्यांना हवामान खात्याचा येलो आणि ऑरेंज अलर्ट. पाऊस लवकरच जोरदार कमबॅक करण्याची शक्यता. शेतकऱ्यांचे डोळे आकाशाकडे. कर्नाटकातील अलमट्टी धरणातील पाणी पातळीत मोठी वाढ झाल्यानं Kolhapur, Sangli, साताऱ्याला पुराचा धोका. सध्या अलमट्टीतील पाणीसाठा 100 TMCवर. पावसाळी पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी पर्यटन ठिकाणं गजबजलीत. विकेंडमुळे पर्यटन स्थळावर गर्दी. खबरदारी घेण्याचं प्रशासनाचं आवाहन. पंतप्रधान या आठवड्यात ब्रिटनच्या दौऱ्यावर. द्विपक्षीय व्यापार करारावर सही करणार. दोन्ही देशांना एकमेकांची बाजारपेठ मोठ्या प्रमाणात उपलब्ध होणार. अमेरिकेत उड्डाण करताच विमानाचं इंजिन पेटलं. डेल्टा एअरलाइन्सचा बोईंग 767चे लॉस एंजलिसमध्ये आपत्कालीन लँडिंग. कोणतीही जीवितहानी मात्र नाही. सोन्याचे दर पुन्हा 1 लाखाच्या पार. 2 दिवसात सोन्याच्या दरात 2,000ची वाढ. सोनं प्रतितोळा 1,01,000 रुपयांवर. चांदीचे दरही वाढले.